नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पंचगव्य म्हणजे काय, बऱ्याच जणांना पंचगव्य अजून माहिती नाही. आपण हे कशासाठी वापरतो, कधी वापरतो, कधी वापरायला पाहिजे आणि हे कुठे मिळेल, या सर्व विषयाची माहिती अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एका ताईंचा प्रश्न होता, एका ताईंचा कमेंटमध्ये प्रश्न होता पंचगव्य म्हणजे काय, तर यासाठीच हा व्हिडिओ मी बनवत आहे. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही जर का चॅनेलवर पहिल्यांदा असाल, नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर पंचगव्य, आता हे पंचगव्य कधी वापरायचं असतं, तर बघा, एखाद्या विशिष्ट तिथीला, सणाच्या दिवशी, चांगल्या दिवशी आपण पंचगव्य हे अंघोळ करताना वापरत असतो. अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण हे ह्या पाण्याने आंघोळ करत असतो किंवा उठण्यासारखं हे पंचगव्य आपण अंगाला लावून मग आपण पाणी अंगावर घेऊन आंघोळ करत असतो. आता पंचगव्य म्हणजे काय ते पाहू. आपल्या या हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय मानले जाते. गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. पण केवळ गायच नाही तर गायीशी संबंधित पाच गोष्टींनाही हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मुख्यतः गायीपासून मिळणाऱ्या पाच गोष्टी धार्मिक विधी, पूजा, शुभ कार्यासाठी आवश्यक मानल्या जातात. गायीशी संबंधित या पाच गोष्टींना पंचगव्य म्हणतात, ज्यामध्ये गायीचे दूध, गायीचं दही, तूप, लोणी, गोमूत्र आणि शेण यांचा समावेश असतो. या गायीच्या पाच गोष्टींपासून पंचगव्य हे बनवले जाते आणि ते अत्यंत उपयुक्त असते. पंचगव्याशिवाय कोणतेही शुभ कार्य पूर्ण होत नाही. खेड्यांपासून ते शहरांपर्यंत कोणत्याही धार्मिक सण, शुभ कार्य असू द्या, पूजा असू द्या, कुठली विधी असू द्या, यामध्ये पंचगव्याचा वापर करण्याला प्राधान्य दिले जाते. पंचगव्याचा उपयोग घरगुती शुद्धीकरणापासून ते शरीर शुद्धीकरणापर्यंत केला जातो. पंचगव्य बनवण्यासाठी या पाच गोष्टी ज्या वापरण्यात आल्या आहे ह्या अतिशय पवित्र मानल्या जातात आणि या गोष्टींपासून बनवलेलं हे पंचगव्य तुम्ही जर का अशा विशिष्ट तिथीला किंवा दररोज, तुम्हाला जर का शक्य असेल तर दररोज किंवा फक्त शनिवारी तुम्ही जर का अंघोळ करताना अंगाला लावून याने अंघोळ केली तर तुमच्या शरीराचं देखील शुद्धीकरण होतं. आता ह्या पंचगव्याचा उपयोग आणि पंचगव्य लावल्याने आपल्याला काय फायदा होतो ते आपण पाहू. तर हे पंचगव्याचं पाकिट तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. अगदी पाच ते दहा रुपयाला हे पाकिट मिळतं. आता हे पंचगव्य जर का आपण वापरलं तर यामुळे आत्महत्येचे विचार येणे, मन अस्थिर होणे, आपली चिडचिड होणे, अभ्यासात आपलं लक्ष न लागणे, त्याचप्रमाणे बाह्य बाधा किंवा नकारात्मक विचार सतत येणे, यासाठी हे प्रभावी आहे. यासाठी तुम्ही हे दररोज स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करू शकतात किंवा उठण्यासारखं तुम्ही याला पाण्यामध्ये भिजत घालून त्यानंतर हे तुम्ही अंगाला लावून आंघोळ करू शकतात. याचबरोबर तुम्ही जर का एखाद्या तीर्थक्षेत्री जाणार असाल, पवित्र नदीवर जाणार असाल किंवा संगमावर जाणार असाल आंघोळीला, त्यावेळेस तुम्ही हे पाकिट घेऊन जा आणि आंघोळीच्या आधी हे अंगाला लावून मग स्नान करा. बघा याचे चमत्कारिक फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. आता हे पंचगव्य तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात मिळणार आहे. अगदी पाच ते दहा रुपयाला मिळतं. यामुळे आपल्या आजूबाजूची नकारात्मक ऊर्जा कमी होते, आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, आपल्यात असलेली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते किंवा कमी होते. आपल्याला जर का काही दोष बाधा लागलेल्या असतील, आपली चिडचिड होत असेल तर ह्या गोष्टी हळूहळू कमी व्हायला लागतात. त्याचप्रमाणे जर का तुम्ही एखाद्या विशिष्ट तिथीला, एकादशीला, चतुर्थीला, पौर्णिमेला, अमावस्येला याने आंघोळ केली तर बघा आपल्या शरीराचं देखील शुद्धीकरण होतं आणि आपले दोष हे देखील नष्ट होतात. तर बघा व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर पहिल्यांदा असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.